उजनीच्या मुख्य कालव्यातून पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग, नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. उजनी धरण व्यवस्थापन विभागामार्फत कालवा सिंचन आवर्तनासाठी आज शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी चार वाजता उजनी धरणाच्या मुख्य कालव्यातून सुरुवातीला पाचशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. तब्बल तीन महिन्यानंतर या कालव्यासाठी पाणी सोडण्यात आल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार येत्या काळात या विसर्गात वाढ होण्याची शक्यता असून याबाबत प्रशासनाकडून माहिती देण्यात आली आहे. पाणी सोडण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर कालव्यालगतच्या परिसरातील नागरिकांनी विशेष खबरदारी घ्यावी असं आवाहन उजनी धरण व्यवस्थापन विभागानं केलं आहे. कालव्यात कुणीही उतरू नये, तसेच कालव्याच्या काठावर असलेलं साहित्य, जनावरे किंवा इतर कोणतीही साधन सामग्री तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवावी असं स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीनं या सूचना अत्यंत महत्त्वाच्या असून कोणतीही दुर्घटना टाळण्यासाठी सर्वांनी प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावे असंही कळवण्यात आले आहे. ही माहिती सु उ डुंबरे, कार्यकारी अभियंता, उजनी धरण व्यवस्थापन विभाग, भीमानगर यांनी दिली आहे. D S P news live Solapur उपजिल्हा प्रतिनिधी संदीप भोई.